डोळे जेव्हा भीमाचे मिटले, वेदनेने काहूर हे दाटले, जसे दुःखाने काळीज हे फाटले, आमचे विश्व हे काळाने लुटले.
गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयं संघं शरणं गच्छामि. तृतीयं बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयं धम्मं शरणं गच्छामि.
राया घे तुझ्या या लेकरांची वंदना, आज घे ओथंबलेल्या अंतराची वंदना. भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना, आज घे ओथंबलेल्या अंतराची वंदना. भीमराया घे तुझ्या.
कष्टात केलं बालपण, अस्पृश्य दीन दाबून, अन्यायाची चीड घेऊन आणि भीमराव उठला पेटून. आणि तिथंच आणि तिथंच क्रांतीची पहिली ठिणगी पेटली. गुलामगिरीची जाणीव झाली. अस्पृश्यता मोडून टाकण्यात त्यांनी शिक्षणाची जिद्द पकडली. एकोणीसशे तेवीस नंतर बाबासाहेब लंडनहून शिक्षण घेऊन भारतात परतले. या भारतात तर काय, या भारतात, या महाराष्ट्रात अंधश्रद्धेने व अस्पृश्यतेने.
दीपस्तंभ ठरला, दीपस्तंभ ठरला. माझा झोपला झोपला त्या चैत्यभूमीवरती, माझा झोपला झोपला त्या चैत्यभूमीवरती. ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, दादा ऐका, दादा ऐका, ताई ऐका, ताई ऐका, सगळे ऐका, सगळे ऐका, संविधान ऐका, संविधान ऐका, माझा मान संविधान, माझा अभिमान संविधान, माझा सन्मान संविधान, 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 संविधान.
ब्रुम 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 ब्रुम. अरे थांब थांब थांब, कुठं चालला एवढ्या वेगाने? अहो साहेब, मला जाऊ दे, माझ्या मित्राचा वाढदिवस आहे. तुझ्या मित्राचा वाढदिवस आहे तर काय सिग्नल तोडून जाणार? सिग्नल तोडला, कोणाचा अपघात तर नाही. आता कुणाची उडवण्याची वाट बघत आहे. काढ तुझे लायसन्स. लायसन्स ही माझी, तुम्हाला माहित नाही मी कोणाचा मुलगा आहे? कोणाचा पोरगा आहे तू? या जिल्ह्यातील एस पीचा मुलगा आहे. असं का? मग तुला डबल फाईन द्यावा लागेल. डबल फाईन कसला? मुलगा कोणाचाही असो, या जिल्ह्यातील एस पीचा असो किंवा मुख्यमंत्रीचा असो, सर्वांना कायदा समान आहे.
हो हो समान आहे, हो हो समान आहे.
थांबा थांबा थांबा, तू पुढे जाऊ शकत नाही.
पण का?
तुला दिसत नाही मी तुझी वाट अडवली?
माझी वाट अडवणारा तू कोण?
मी पेट्या गोट्याचा मित्र.
कोण आहे हा गोट्या?
काय झालं रे बेट्या?
ही मुलगी तुला ओळखत नाही?
ही मुलगी आणि मला ओळखत नाही?
माझी वाट का अडवली ते सांगा.
गोट्याला तुझ्यासोबत बोलायचं होतं.
तुझी एवढी तुझी एवढी हिंमत की तू माझ्या मित्राला मारलंस?
हो मारलं. माझी वाट सोडा, नाही तर मी तुम्हालाही मारेल. इतकेच नाही तर आठीचे सेक्शन तीनशे पंचावन्ननुसार तुम्हा दोघांवर गुन्हा दाखल करेल.
कुठून आली एवढी हिंमत?
हो, आली एवढी हिंमत, तेही डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळे.
हो हो संविधानामुळे, हो हो संविधानामुळे.
बा बाबा.
काय झालं?
बा, मला सहलीसाठी फक्त पाचशे रुपये हवे.
अजिबात नाही मिळणार तुला पैसे.
पण का बाबा?
तू एक मुलगी आहेस, तू घरातल्या चार चौकटीमध्ये जाशील, जा घरातली कामे कर.
बा बाबा बा.
आला बाळास तू?
बाबा, हो बाबा, आम्ही सर्व मुले पार्टीला जाणार, त्यासाठी मला फक्त पाच हजार रुपये हवे.
बस इतकेच, हे घे दहा हजार रुपये आणि एन्जॉय कर.
Thank you बाबा. ए, हे काय बाबा, तुमच्याकडे शाळेच्या कामासाठी फक्त पाचशे रुपये मागितले होते, त्याला तुम्ही नकार दिला आणि त्याला दहा हजार रुपये देऊनही टाकले.
तो मुलगा आहे, तो वाटेल ते करू शकतो. तुझ्या बाबतीत असं चालणार नाही.
पण बाबा, आता जग बदलले आहे, मुला मुलीमध्ये भेदभाव राहिले नाही. मुलगी मुलाच्या खांद्याला खांदा लावून ऑफिसर होत आहे. मुला आणि मुलीमध्ये भेदभाव करणे कायद्याने गुन्हा बांधलेला आहे.
कोणी दिली ही समानता?
ही समानता दिली भारतीय संविधानाने.
हो हो संविधानाने, हो हो संविधानाने. संविधान संविधान संविधान, काय आहे हे संविधान?
माझे संरक्षण म्हणजे माझे संविधान.
माझा अधिकार म्हणजे संविधान.
माझे स्वातंत्र्य म्हणजे माझे संविधान.
माझे शिक्षण म्हणजे माझे संविधान.
माझे स्वाभिमान म्हणजे माझे संविधान.
माझे संस्कार म्हणजे माझे संविधान.
माझे बंधुत्व म्हणजे संविधान.
माझा न्याय म्हणजे माझे संविधान. हो हो हेच आहे संविधान, हो हो हेच आहे संविधान. संविधान संविधान संविधान, कोणी घडवले आहे हे संविधान?
मी छत्रपती शिवाजी महाराज, मी स्वराज्य घडवले. मी ज्योतिबा फुले, मी सावित्रीबाई फुले, आम्ही शिक्षण दिले.
मी छत्रपती शाहूजी महाराज, मी आरक्षण दिले.
आणि मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वराज्य, शिक्षण, आरक्षण एकत्र करून मी संविधान लिहिले. हो हो संविधान लिहिले, हो हो संविधान लिहिले. संविधान संविधान संविधान, काय आहे हे संविधान?
मी एक स्त्री आहे. मी कोणत्याही मी कोणत्याही जातीच्या गोष्टीला घाबरत नाही, तेही फक्त संविधानामुळे.
हो हो
संविधानामुळे, हो हो संविधानामुळे. चूल आणि मूल स्त्रियांच्या आयुष्यामध्ये फक्त एवढंच होतं. आता स्त्रियांनी अवकाशामध्ये भरारी घेतले, इंदिरासारखे पंतप्रधान झाले आहे, तर कल्पना चावलासारखे अवकाशामध्ये गेले आहे, ते फक्त संविधानामुळे. हो हो संविधानामुळे, हो हो संविधानामुळे.
मी एक शेतकरी आहे. माझी मुलं उंच प्रदेशात शिक्षण घेते, तेही फक्त संविधानामुळे.
हो हो संविधानामुळे, हो हो संविधानामुळे.
मी चमनभाट. मी आपला पारंपरिक व्यवसाय न करता कुठलाही व्यवसाय करू शकतो, तो फक्त संविधानामुळे.
हो हो संविधानामुळे, हो हो संविधानामुळे. मी हिंदू.
मी शीख.
मी कर्नाटक. मी मराठा. आम्ही सारे एक आहोत, आम्ही सारे भारतीय आहोत. आम्ही सारे एक आहोत, आम्ही सारे भारतीय आहोत. महामानवास आमचे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
घाव काळाने कसा केला पार, नेला काही राहून आमचा आधार. दिस काळा हा ठरला सहा डिसेंबर, सोडून गेला आम्हा भीम युगंधर. निलशा अंधारात लोटले, पाखरांचे या पंख छाटले, जसे दुःखाने काळीज हे फाटले, आमचे विश्व हे काळाने लुटले. डोळे जेव्हा भीमाचे मीठ.